आनंद आहे ना. काही काही दोन चार पाच ठिकाणी आणखी काहीतरी गडबडी झालेल्या आहेत. मुंबईमध्ये झाल्या, महाराष्ट्रात सुद्धा झाल्या, पण एकूणच जे आहे मतदान पूर्णपणे झालं शांतपणे. कारण ह्या वेळेला जरा जास्तच लोकांमध्ये उत्साह आणि तीव्रता होती एकमेकाच्या बद्दल थोडीशी लोकांमध्ये, त्यामुळे जे आहे थोडी अडचण वाटत होती. परंतु शेवटी जे आहे महाराष्ट्रातली जनता जी आहे अतिशय सोशिक आणि समजदार आहे आणि म्हणून त्यांनी जे आहे ह्या सगळ्या गोष्टी शांततेने घेतल्या आणि शांतपूर्ण वातावरणामध्ये निवडणुका झाल्या. काही ठराविक गोष्टी सोडल्या तर. असं आहे की तुम्हाला वाटतं आमचं काम संपलं, आमचं काम संपलं नाही, आमचं काम सुरूच राहणार आहे. असं कारण आता आपण पाहतात की गावगावचे लोक येत आहेत, किती मतदान झालं, कुठे मतदान झालं, कुठे अडचण निर्माण झाली, झालं मतदान तर का झालं, नाही झालं तर का नाही झालं, हा सगळा हिशोब सुरू आहे लोकांचा. आणि प्रत्येकजण काल काय रात्री सात आठ वाजेपर्यंत ज्या आहेत त्या पेट्या सीलबंद वगैरे होऊन रात्री एक वाजता त्या स्ट्रॉंग रूममध्ये गेल्या. त्यामुळे आमचे तिथले प्रमुख मंडळी आधी किंवा पोलिंग एजंट आहेत त्यांच्या आमच्या भेटी झाल्या नाहीत, तर ते येऊन भेटत आहेत. परत परवा मतमोजणी आहे, त्या मतमोजणीला कोण जाणार, मतमोजणीचे नियम तिथे काय आहेत, मग त्यांची पण ओळखपत्र काढा. तर असं खूप काम आहे आमच्याकडे अजून, आम्ही अजून मोकळे झालेलो नाही.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.